हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. बघा, आता आजीचं चहा पाणी चालू आहे, माझे पण आहे. बघा, तुम्हाला हा कप कसा वाटते? असा आहे कप. हा साहिलने गिफ्ट दिला होता ॲनिव्हर्सरीला. आता याला झाले 2 वर्ष. आता मी म्हटलं, चला आता चहा पित आहे तर तुम्हाला दाखव. कसा वाटते कप हा, नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, आता मी चहा पिऊन घेते. या तुम्ही पण सगळ्यांनी, तुम्ही पण या सगळेजण चाय प्यायला. चला, मी चहा पिऊन घेते. माझी मशीन पण, कपडे टाकले आहेत, मशीन पण फिरत नाही. बघा, कपडे टाकले पण दाखवते तो. बघा, मशीनचा आवाज येते पण मशीन फिरतच नाही. आता कसं करावं, काय करावं, टेन्शन आलंय. आता ते कपडे काढते मशीनमधून आणि हातानेच धुते आता कपडे. वेळेवर मशीनने धोका दिलाय. चला, आता ते कपडे काढते मशीनमधून, कपडे धुते आणि पोछा लावते. चला, बघा, आता मशीन फिरत आहे. पहिले मी पूर्ण कपडे काढून घेतले मशीनमधले आणि मग हाताने फिरवून बघितले तर फिरली मशीन. आणखीन पुन्हा कपडे टाकले त्याच्यामध्ये. बघा, आता माझे कामही झाले, आंघोळही झाली, तयारीही झाली. हे बघा, फरशी पण पुसून झाली आहे आणि कपडे पण धुवून झाले. दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे कपडे पण वाळून टाकले. कामं पण झाले आणि साहिल पण आला आहे कॉलेजमध्ये. बघा, हा साहिल झोपलेला आहे इथे. <laughs> चला, आता जेवण करतो. चल साहिल, जेवण नाही करत? आता जेवण करून घेते. दुकानातून म्हणजे झाले 5-10 मिनटं आली तर हातपाय वगैरे धुतले आणि बसली. गरमी इतकी होते ना आमच्याकडे, खूपच गरमी आहे आता. पाऊस नाही ना काही नाही, ऊन खूपच तापते, अशी कडक उन्हाळ्यासारखी. तुमच्याकडे आहे का सांगा, नक्कीच कमेंट कर. चला, आता मी स्वयंपाक करून घेते पहिले. मी आता <laughs> मसाले भातच केला आहे, वेळ झाला तर, कारण की सकाळचं पण जेवण आहे, म्हणून मी म्हटलं गोबी भातच करा. गोबी भात मांडला आहे आता कुकरमध्ये. हा बघा, हा चॉकलेट आहे डेअरी मिल्क, त्या दिवशीच्या आर्चीला गिफ्ट दिलेला, हा खाऊन घेते. आणि पेढा पण आहे.
हे बघा, पेढे पण आहे त्याच्या आतमध्ये. किती पेढे आहे? तीन पेढे आहेत. तेव्हा अर्चना खाल्ला एक, मी खाल्ला, पाच पेढे होते. आता उरले आहेत तीन. आता हा डेअरी मिल्क खाते मी, चॉकलेट. आता जेवण व्हायला किती वेळ आहे तर माहिती नाही. चला, मी हा चॉकलेट फोडून घेते. बघा, मी चॉकलेट पण खात आहे. छान, मस्त. खाऊन घेते पहिले, नंतर भेटू.